नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव. मी Balasaheb Gunjal, Gunjal hi tech farm and nursery संचालक, मुक्काम पोस्ट दैतने गुंजाळ, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. खरं तर हा महत्त्वाचा विषय आहे, कारण की शेती करत असताना जमिनीची योग्य निवड करणं फार गरजेचं असतं आणि जर योग्य निवड केली नाही तर निश्चित स्वरूपात आपल्याला पुन्हा त्या फळबागेमध्ये तोटा सहन करावा लागत असतो. बऱ्याचदा शेतकऱ्यांच्या कमेंट्स येत असतात की आपल्याला जे काही फळबाग करायचे त्याच्यामध्ये जमीन कशा पद्धतीची असणं फार गरजेचं आहे आणि जर जमिनीची निवड चुकली तर निश्चित स्वरूपात आपल्याला त्याचा तोटा होत असतो आणि आपली जी काही फळबाग असेल ती चांगल्या पद्धतीने येत नसते. अशा वेळेस मात्र शेतकऱ्याने आपली जमीन कशी आहे आणि त्या जमिनीमध्ये ते पीक येऊ शकतं का नाही याचं निरीक्षण करणं फार गरजेचं असतं. परीक्षण तर करणंच गरजेचं आहे, पण त्याच्याबरोबर निरीक्षण करणं फार गरजेचं असतं. आता परीक्षण आणि निरीक्षण, आता परीक्षण करायचं म्हणजे आपण काय करायचं, शेतातील काही जे सॅम्पल्स असतील ते मृदा जे काय भाग आहे म्हणजे जमिनीची जे काही मापकता मोजतात त्याच्यामध्ये कोणते घटक कमी जास्त आहेत त्यांच्याकडे देऊन किंवा कृषी विभागाच्या मार्फत आपण त्या जमिनीमध्ये काय घटक कमी आहेत काय जास्त आहेत हे शोधून त्याच्यामध्ये करत असतो. आणि दुसरी गोष्ट निरीक्षण करायचं म्हणजे आपण ज्यावेळेस शेतामध्ये शेती करत असतो की गेली 10 वर्ष 15 वर्ष त्या शेतामध्ये राबतो आणि बऱ्याचदा आपल्याला कळतं की ह्या जमिनीचा पोत कसा आहे किंवा त्या जमिनीची कंडिशन कशा आहेत आणि त्याच्यावरून आपण ठरवत असतो की ह्या जमिनीमध्ये कोणतं पीक चांगलं येतं आणि हे जर आपल्या लक्षात आलं तर निश्चित स्वरूपात आपल्याला चांगल्या पद्धतीचं उत्पन्न भेटणार आहे. आणि पेरू शेती करताना हाच नेमकी प्रश्न फार महत्त्वाचा आहे आणि याच्यावरती जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की कोणत्या घटकांची याच्यामध्ये फार गरज आहे आणि ते पाहणं गरजेचं आहे की ज्याच्या माध्यमातून आपला पेरू शेती खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकते. आता खरं तर बऱ्याचदा शेतकरी फोन करताना विचारत असतात की आपली जमीन थोडीशी काळी आहे, काहींचे म्हणतात की मध्यम आहे, काहींचे म्हणतात की एकदम हलकी आहे, मुरमाड जमीन आहे आणि काही म्हणतात की थोडी चुनखडी जमीन असेल किंवा चोपन क्षमता म्हणजे जर आपण चिवट मातीची जमीन म्हणतो तशा पद्धतीची जमीन असेल. तर या सगळ्या गोष्टींचा मागोवा घेतल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं आहे की पेरूसाठी आपल्याला हलकी, मध्यम हलकी आणि भारी जमीनसुद्धा चालते, परंतु फक्त जमिनीमध्ये आपल्याला जे काय चुनखडीचं प्रमाण असेल ते 10%पेक्षा जास्त नसावे. 10%पेक्षा आत असेल तर ठीक चालून जातं, परंतु 10%पेक्षा जर जास्त असेल तर निश्चित स्वरूपात आपल्याला त्याचा नंतरच्या काळामध्ये त्रास होत असतो आणि ते पीक चांगलं येत नसतं किंवा ते पिवळं पडणं, बाकीच्या रोगांना बळी पडणं हे सारे प्रॉब्लेम्स त्याच्यामध्ये होत असतात. आणि दुसरी जमीन आहे ती म्हणजे चोपन क्षमता, म्हणजे त्याला आपण क्षारयुक्त जमीन म्हणतो किंवा चिवट जमीन म्हणत असतो की त्याच्यामध्ये पाणी दिल्यानंतर अगदी 15 दिवस महिनाभरही वापसा येत नाही आणि असं जर महिना महिना जर जमिनीत वापसा आला नाही तर निश्चित स्वरूपात आपल्याला ते पीक खराब होण्याची शक्यता असते. म्हणजे हे जे काही पूर्ण झाडं असेल, जर चिवट जमीन असेल तर या झाडात जे काही मुळे असतील ह्या जमिनीत जर वापसाच आली नाही तर त्या जमिनीच्या मुळ्या पुन्हा ॲक्टिवेट होत नाहीत, त्या पूर्ण मुळ्या खराब होऊन जातात, सडून जातात आणि ते झाड पुन्हा पिवळं पडण्याकरिता त्याचा कल वाढतो आणि परिणामी झाड मरून जात असतं. तेच संदर्भ आपल्याला चुनखडी जमिनीमध्ये सुद्धा पाहायला भेटतो, कारण की त्याच्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण जास्त असल्याकारणाने जे काही चुना असतो ज्यावेळेस त्या चुन्याला पाणी लागतं त्या चुन्यामधून आपल्याला साधारणतः एक गरम वाफा तयार होत असतात किंवा त्यातून थोडीशी उष्णता बाहेर फेकली जाते आणि जी काय कोवळी मुळी आहे ती त्या वाफेने किंवा त्या उष्णतेने खराब होऊन मरते. आणि अशा वेळेस जर आपली जी काय तंतुमय मुळी आहे ती जर दरवेळेस अशी जळतच राहिली तर निश्चित स्वरूपात आपला जे काही पेरूचा बाग आहे किंवा जो काही बाग असेल तो खराब होण्याची शक्यता असते आणि निश्चितपणे त्याचा तोटा आपल्याला सहन करावा लागत असतो. अशा वेळेस मात्र आपण आपल्या जमिनीची जी काय क्षमता असेल ती व्यवस्थित चेक करून घेणं गरजेचं आहे आणि चांगल्या पद्धतीने शेती करणं गरजेचं आहे. म्हणून ह्या 2-3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत आपल्याला पेरूसाठी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिल्यांदा मी सांगितलं आहे की मध्यम, मध्यम हलकी आणि भारी जमीन पण चालते. अगदी मुरमाड असेल परंतु पाण्याचा चांगला व्यवस्थित निचरा होत असेल तर आपल्याला ती मुरमाड जमिनीमध्ये म्हणजे त्याच्यामध्ये माती मिश्रित मुरमाड जमीन असणं पाहिजे. पूर्णच ती त्रिकोणी खाडीची वगैरे जमीन चालत नाही किंवा लाल माती जमीन असेल ती पण चालते, मध्यम हलकी ती पण चालते आणि भारी जमीन असेल काळीची ती पण चालते. फक्त ती जमीन आपल्याला चिवट किंवा क्षारयुक्त जमीन नसली पाहिजे किंवा चोपण क्षमता असली जमीन नाही पाहिजे. आपल्याला फक्त पाण्याचा निचरा होणारी जमीन असणं फार गरजेचं आहे की ज्याच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीचं पीक आपण उभं करू शकतो आणि चांगल्या पद्धतीचा पेरू बाग उभा करू शकतो. पेरू बागेबरोबर इतर बागांना सुद्धा हेच क्रायटेरिया लागत असतो, परंतु ती ती त्यावेळेची परिस्थिती असेल त्या त्यावेळेस ती त्या परिस्थितीमध्ये आपल्याला ते बदल करावे लागतात आणि चांगल्या पद्धतीने नियोजन करावं लागतं. कारण की शेती करत असताना आपल्याला या सगळ्या गोष्टींचा जर आपण अभ्यास केला नाही तर निश्चितपणे त्याचा तोटा होत असतो. आता ही जमीनसुद्धा माझी पाहिलं तर आपल्याला थोडीशी चोपन्न नॉर्मल म्हणजे अगदी 2-3% असेल चोपन्न क्षमता आहे. आता हे जे काही ढेकळं दिसत आहेत आपल्याला हे थोडेसे चिवट आहेत थोडेसे, आत्ताशी खूप आता कडक ऊन लागलं, आता एवढं टेम्परेचर आहे 40-42 पर्यंतच, त्यावेळेस कुठेतरी आता हे लूज झालेले आहेत किंवा आता ते फुटत आहेत. परंतु पाऊस झाल्यावर मात्र थोड्याफार प्रमाणात तिथं सुद्धा आपल्याला हे पाणी धरून ठेवताना दिसते जमीन, परंतु इतका मोठा इश्यू नाही. आपण पाणी काढून द्यायचं तयारी केलेली आहे किंवा पाणी बाहेर जात असतं जमिनीतलं पूर्णपणे. आणि त्याच्या दृष्टीने त्याच्या पुढचाही आपण प्रयोग असा केला आहे काय हे काय जमिनीवरती बेड केलेले आहे आपण इथं, हे बेडची उंचीसुद्धा साधारणतः 1 फुटाची आहे, म्हणजे जमिनीपासून 1 फुट उंची आहे. म्हणजे जे काही पाणी साचन ते पूर्णपणे निचरा होऊन पुन्हा आपल्या मधल्या जे काही लाईन आहे त्या मधल्या लाईनमध्ये येईल आणि आपल्याला जमिनीला जे काही झाडाला वापसा कंडिशन लागते ती लवकरात लवकर येईल. कारण की याच्यामध्ये सुद्धा पहिल्या वर्षी असाच प्रॉब्लेम आला होता की खूप पाऊस झाला होता एक वर्षी आणि सारखं 3-4 मध्ये सारखं पाऊस चालू असल्यामुळं झाडं पूर्णपणे पिवळे पडले होते आणि ज्यावेळेस पाऊस संपला, जमिनीला पाणी कमी दिलं, वापसा कंडिशन आली, पुन्हा झाडं पूर्ण हिरवे झाले. त्याच्यानंतर तर काही प्रॉब्लेम आला नाही, कारण त्यावेळेस जमिनीच्या लेवललाच झाडं होते. पण आता आपण पूर्ण बेड करून झाडाची उंची, बेडची उंची वाढून घेतली आणि त्याच्यामुळे आपलं जे काही मुळे आहे जमिनीपासून साधारण अर्धा फुटाच्या वरती आपल्याला ती मुळे जी काही ॲक्टिव्हिटी होती आणि त्याचा फायदा नंतरच्या काळात आपल्याला दिसून आला. म्हणून बेड पद्धत वापरणं फार गरजेचं आहे. आणि बेड पद्धत कधी वापरायची तर आपल्या जमिनीची जे काही कंडिशन असतात त्या पाहिल्यानंतरच आपण त्याच्यामध्ये बेडचा वापर करायचा आहे आणि त्या पद्धतीने नियोजन करणं फार गरजेचं आहे. यामध्ये शेतकऱ्यांना अनेक काही प्रश्न निर्माण होतात, ते मात्र आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण की प्रत्येक गोष्ट मी सांगतोय असे याच्यापेक्षा वेगळ्या काही गोष्टी शेतकऱ्यांकडे असतात, त्या सुद्धा माझ्या जर कमेंट बॉक्समध्ये आल्या तर मी माझ्या तुमच्यामार्फत माझ्यामार्फत मी दुसऱ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू शकतो आणि ती माहिती जर शेतकऱ्यांना पोहोचली तर निश्चितपणे फायदा होणार आहे. कारण की मी जरी शेती करत असलो तर 100% सगळ्याच गोष्टी माझ्याकडे आहेत असं काही नाही. मी माझ्या अनुभवाच्या जोरावरती काम करत असतो, काही शेतकऱ्यांच्या माहितीच्या आधारे जोरावर काम करत असतो आणि स्वतःचे अनुभव यामध्ये घेत असतो आणि त्याच्या माध्यमातून काम करत असतो. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने काम करत चला आणि जे काही नवीन माहिती असेल ते नक्की माझ्या कमेंट बॉक्समध्ये टाका. ती माहिती इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याची मला मदत होणार आहे. आणि अशा पद्धतीने जर नियोजन केलं, अशा पद्धतीने जर जमिनीची निवड केली तर येत्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्पन्न आणि चांगल्या पद्धतीचं पीक आपल्याला मिळू शकतं. धन्यवाद.